राजधानी ठाणे न्यूजमध्ये आपले स्वागत. स्वच्छतेच्या दिशेने एक पाऊल. ओवळा माजिवडा मतदारसंघात 50 व्हॅन मिळणार, ओल्या व सुक्या कचऱ्याची विल्हेवाट योग्य पद्धतीने लागणार असे आमदार प्रताप सरनाईक यांचे प्रयत्न. ओल्या व सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटीची जागेवरच सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन ओवळा माजिवडा मतदारसंघाला देण्याचे नियोजन असून 2 टोगो व्हॅन यापूर्वी शहराच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महानगरपालिका ही महाराष्ट्रातील पहिलीच आहे. ठाणे शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्याच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या ओवळा माजिवडा मतदारसंघात राबवायला घेतलाय. कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल व आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही असे त्यांनी सांगितले. कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा व सुका कचरा असं त्यांचं वर्गीकरण करून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात येईल व कचऱ्याचे खतात रूपांतर होईल यासाठी अत्याधुनिक टोगो व्हॅन लोकांच्या सेवेत देण्यात येणार आहे. या टोगो व्हॅनमध्ये कचरा परस्पर टाकल्यावरती लगेच ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो. त्या कचऱ्याचे तिथल्या तिथेच खतामध्ये रूपांतर होते. प्रायोगिक तत्वावर 2 टोगो व्हॅन मतदारसंघासाठी देण्यात आलेल्या असून आमदार प्रताप सरनाईक यांनी टोगो व्हॅनचे प्रात्यक्षिक आज पत्रकार परिषदेत दाखवले. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत टोगो व्हॅन दिलेल्या आहेत. भविष्यात ओवळा माजिवडा मतदारसंघासाठी 50 व्हॅन देणार आहेत, जेणेकरून कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही असे त्यांनी सांगितले. कचऱ्याचे खतात रूपांतर झाल्याने मतदारसंघातील जी उद्यानं आहेत किंवा दुतर्फा सुशोभित झाडं आहेत, तसेच ज्या ज्या ठिकाणी लँडस्केप केलेले आहेत तिथे खताचा पर्यावरण सुलभ वापर करता येणार आहे. तसंच मोठ्या मध्यवर्ती भागांमध्ये झाडांसाठी तेथील गार्डन डिपार्टमेंटला हे खत दिलं जाणार आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी टोगो व्हॅन कचरा प्रकल्पासाठी निधी दिला आहे. त्यामधून ह्या दोन टोगो व्हॅन घेतलेल्या आहेत. महाराष्ट्रात अशी टोगो व्हॅन चालवणारी ठाणे महानगरपालिका पहिलीच असून राज्यात असा प्रकल्प पहिल्यांदाच होतो आहे, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
आचारसंहिता लागण्यापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये काहीतरी निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या निधीच्या माध्यमातून गायमुख येथे आम्ही एक कचरा प्रकल्प राबवतो. परंतु जनजागृती व्हावी, सर्वसामान्य जनतेला ओला कचरा सुका कचरा वेगळा करता यावा ह्यासाठी ह्या टोगो व्हॅनसुद्धा घेतल्या होत्या आणि पूर्ण मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही लोकार्पण केलं असल्यामुळे ते फिरत आहे. परंतु फिरत असताना सुद्धा लोकांना अजून कल्पना नव्हती की ह्या टोगो व्हॅन नक्की काय आहे. म्हणून आज खास आपल्याला ह्यासाठी बोलवलं की लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना कळावं की ह्या टोगो व्हॅनचा उपयोग काय. कारण ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा करणं गरजेचं आहे. सुका कचरा जो आहे तो महापालिकेच्या ज्या घंटागाड्या येतात त्यामध्ये टाकला जावा आणि ह्या टोगो व्हॅन आल्यानंतर त्यामध्ये ओला कचरा टाकला जावा, जेणेकरून 1.5 टन रोज ओला कचरा घेण्याची क्षमता ह्या टोगो व्हॅनची एका व्हॅनची आहे. त्यामुळे आठव्या दिवशी सुमारे 2.5 ते 3 किलोचं खत ह्या टोगो व्हॅनच्या माध्यमातून त्या 1.5 टनाच्या कचरापोटी महापालिकेला मिळणार आहे आणि त्यातनं महापालिकेचं उत्पन्नही वाढणार आहे. कारण कचरा पासून खतनिर्मितीचा प्रकल्प आपला नाही, परंतु खतासाठी मात्र आपला वृक्ष प्राधिकरण विभाग हे खर्च करत असतं, बाहेरून खत घेत असतं. तर महापालिकेला ते खत घ्यायची गरज लागणार नाही. महापालिकेचे जे उद्यानं आहेत किंवा अन्य ठिकाणी आपण जे लँडस्केप वगैरे करतो त्या ठिकाणी ह्या खताचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकेल. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प माझ्या संकल्पनेतून माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी राबवलेला आहे. 2 गाड्या प्राथमिक स्तरावर आम्ही आणलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा अजून 50 गाड्या माझ्या मतदारसंघातला द्याव्या, जेणेकरून माझा मतदारसंघ पूर्णतः कचरा विरहित होईल आणि ह्यासाठी मी पाठपुरावा करतो.
साहेब, उद्या वर्धापन दिन आहे शिवसेनेचा, कशा प्रकारे तयारी झाली आहे, कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहे?
राज्याचे मुख्यमंत्री पदाची धुरा आणि त्याचबरोबर पक्षाचे प्रमुख पदाची धुरा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वीकारलेला आता 2 वर्ष पूर्ण होतील आणि त्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं राज्याचा विकास केला, राज्यामध्ये विविध प्रकल्प राबवले आणि प्रामुख्याने MMR क्षेत्रामध्ये जे अत्याधुनिक पद्धतीचे नवीन नवीन उपक्रम त्यांनी राबवले, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, सर्वसामान्य आमच्या महिला भगिनींचे प्रश्न असू द्या, वयोवृद्ध नागरिकांचे प्रश्न असू द्या किंवा शाळकरी मुलांचे प्रश्न असू द्या, प्रत्येक प्रश्न सोडवण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एवढे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम करणारा एकमेव मुख्यमंत्री या राज्याला लाभलेला आहे आणि तो आमच्या पक्षाचा प्रमुख आहे, त्याची आम्हाला अभिमान आहे. ज्यावेळेस केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत होते, त्यावेळेस सेंट्रल हॉलमध्ये इतर देशातील इतर नेत्यांबरोबर तिसऱ्या क्रमांकाचा नेता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा राज्याला देशाला संबोधन भाषण केलं होतं ते सुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी, शिवसैनिकांसाठी उत्साहवर्धक आहे आणि त्यामुळे उद्याचा जो मेळावा आहे तो मेळावा अतिशय भव्य होईल. राज्यामध्ये पहिला क्रमांक कोण आहे, दुसरा क्रमांक कोण आहे, तिसरा क्रमांक कोण आहे, कोण लहान भाऊ आहे, कोण मोठा भाऊ आहे, यामध्ये आम्हाला जायचं नाही आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की 15 जागा लढवून शिवसेनेला 7 जागा मिळवल्या. आमच्या स्ट्राईक रेट हा 46.77 आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट असलेला राज्यातला हा एकमेव पक्ष आहे. त्यामुळे उत्साहाचं वातावरण कार्यकर्त्यांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये आहे आणि या उत्साहाच्या जल्लोषात वाजत गाजत गुलाल उधळत ढोल ताशांच्या गजरामध्ये आमचा उद्याचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम मोठा होईल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब विधानसभेच्या दृष्टीनं आमच्या शिवसैनिकांना उद्देशून काय भाषण करतात याकडे सगळ्या शिवसैनिकांचं लक्ष लागलं. राऊत साहेब सकाळी उठल्यानंतर काय बोलावं हे रात्रीच विचार करून ठेवलेले असतात. आता ह्या बाळासाहेबांच्या एका शिष्यानं काय करायचं, काय करून दाखवायचं हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलेलं आहे. सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट आमच्या पक्षाचा आहे. त्यामुळे आमचा पक्ष किती मोठा आहे हे लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालावरनं कळलेलं आहे आपल्या सगळ्यांना.
त्या शिवसेना अशा प्रकारे फोडणं हे महाराष्ट्रावरचं सर्वात मोठं आक्रमण आहे आणि मोदी आणि शहा हे महाराष्ट्रावरती आक्रमण करतात.
त्यांचं म्हणणं आहे की शिवसेना
आता मी एवढा काही मोठा नेता नाही आहे की अनेक वक्त्यांनी केलेल्या भाषणावर त्यांची प्रतिक्रिया देणं, पण एक गोष्ट मात्र नक्की की मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर पक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे यांनी जे काही स्वतःचं अस्तित्व आणि शिवसेनेचं अस्तित्व बाळासाहेबांचे विचार जे मोडीत काढले होते काही लोकांनी, ते परत वर नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. त्यांनी त्यांची जी भूमिका आहे ती सर्वसामान्य जनतेला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून पटवून दिली आणि त्यामुळे लोकांनी एवढं यश त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे बाकी कोण काय बोलतंय ह्याकडे लक्ष न देता आपण आपलं मार्गक्रमण करत राहायचं आणि विधानसभेच्या निवडणुकीला कसं जास्तीत जास्त विधानसभेच्या जागा निवडून आणतील यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि त्यासाठी उद्याची सभा आमच्या दृष्टीने महत्वाची आहे.
वायकर प्रकरणात अनेक प्रकरणांनी हस्तक्षेप घेतलाय. जितेंद्र आव्हाड देखील म्हणतात SITची चौकशी लावा. असं बघतात इकडे जागा
नाही, चौकशा बघा, विरोधकांना आता एकदा पराभव झाल्यानंतर विरोधकांना SITची चौकशी असू द्या, CBIची असू द्या किंवा अन्य काही असू द्या, त्यांची मागणी करणं लोकशाहीमध्ये त्यांना तो अधिकार दिलेला नाही. न्यायदेवतेनं किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांचा विचार करून ती चौकशी लावा म्हणून दूध का दूध आणि पाणी का पाणी आहे. रवींद्र वायकर निवडून आलेले आहेत आणि शेवटी एक गोष्ट निश्चित आहे, जो जिता वो सिकंदर. वायकर आता खासदार झालेला आहे. आव्हाडाने वायकरांना खासदारकीच्या शुभेच्छा द्यायला हव्यात.
सर, भाजपच्या आमदारांना आता अजित पवार जे आहेत ते महायुतीत नकोसे वाटतात, कारण अनेक ठिकाणी राष्ट्रवादीचा सपोर्ट जो आहे महायुतीला दिसून आलेला नाही, शिवसेनेला आणि भाजपला याचा फटका पडला असं आमदारांचं
बरोबर आहे, ते मी कुठेतरी चॅनलच्या माध्यमातून वाचलंय, पण त्या विषयावर आम्ही काही बोलणं इतपत आम्ही मोठे नाही. ते वरिष्ठ पातळीवर जो निर्णय आहे तो निर्णय या संदर्भातील घेतील. प्रत्येकाला प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाला आणि प्रत्येक पक्षाच्या आमदारांना, खासदारांना स्वतःची मतं मांडायची असतात, परंतु ती मतं ही वैयक्तिक असतात. देश पातळीवर आणि राज्य पातळीवर काम करण्याची नेत्यांची नसतात.
सर, या आठवड्यात मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे.
नाना,
काय वाटतं की कशा प्रकारे मंत्रिमंडळ विस्तार होईल? कारण आपण सुद्धा
नाही, मी त्याही वेळेस बोललो ना की 2009ला मी पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा पण मंत्रिपदासाठी प्रताप सरनाईक माझं नाव होतं. 2014ला निवडून आलो त्याही वेळेस प्रताप सरनाईक मंत्री होणार म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूज येत होती. 2019ला तर अगदी झालंच, मला कधी शपथ घ्यायची कधी सूट शिवायची याची वाट बघत होतो. त्यामुळे मी समाधानी त्यावरच आहे की ठीक आहे, प्रत्येक वेळेस आपलं नाव विधानसभेचा एक सदस्य म्हणून चालतं आणि ठीक आहे, तुमच्या सगळ्या लोकांचं प्रेम आहे त्यामुळे तुम्ही पण नावं चालवता. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की मंत्रिपदापेक्षा हे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ठाणेकर आहेत. एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, आपल्या पक्षाचे प्रमुख म्हणून ज्या पद्धतीनं काम करतात त्याचा आम्हाला ठाणेकरांना अभिमान आहे आणि तो अभिमान आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेश म्हस्केला खासदार करून दाखवलेला आहे.
मात्र खासदारकी तुम्ही घेतली नाही, नरेश म्हस्केंना दिलं, कुठंतरी येणाऱ्या काळात मंत्रिपद मिळेल अपेक्षा या
बघा, मला
कारण तुमच्या तुमच्या मतदारसंघातून मोठी लीड मिळालेली आहे, याचं बक्षीस म्हणून मंत्रिपद.
अल्टिमेटम दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी.
नाही, माझ्या मतदारसंघातून प्रत्येक निवडणुकीला लीड मिळालेला आहे. किंबहुना माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर मी 84,000पेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून आलो होतो. त्यामुळे हे ह्या निवडणुकीमध्ये कोणाला किती लीड मिळाला आणि कोण मायनस झालं म्हणून त्याला मंत्रिपदावरून काढायचं आणि कोणाला लीड मिळाला म्हणून त्याला पुढे करायचं असं नाही. पक्ष आणि संघटना चालवायची असते. राज्यामध्ये गतिमान सरकार देऊन पुढल्या 3 ते 4 महिन्याच्या कालावधीमध्ये कसे सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेचे कामं करायचं हा प्रश्न फार मोठा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांकडे आहे. त्यामुळे मंत्रिपदापेक्षा राज्याची जनतेची कामं कशी होईल, माझी ठाणेकरांची कामं कशी होईल, माझ्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील जनतेची कामं कशी होईल ह्यासाठी मी प्राधान्य देणार आहे. मंत्रिपद तर ठीक आहे, मंत्रिपद जर माझ्या नशिबामध्ये असेल तर ते कोणी हिरावून घेऊ शकत नाही, परंतु मी मात्र ह्या गोष्टीवर ठाम आहे की मुख्यमंत्री म्हणून जो सर्वोच्च पद आहे ते पद माझ्या ठाण्यातल्या एका आमदाराकडे आहे आणि ते एकनाथ शिंदे साहेब त्या जबाबदारीची जाणीव ठेवून अतिशय चांगल्या प्रकारे ते काम करतात ह्या राज्याच्या हितासाठी, त्याचा मला अभिमान आहे.
ठाकरे गटामुळे राष्ट्रवादी शरद पवार यांना फायदा झाला, काँग्रेसला फायदा झाला. मात्र नाना पटोले म्हणतात की त्या शोषित शिवसेना म्हणजे ठाकरे गट आणि शरद पवारांना आम्ही सामावून घेतले.
नाना पाटोळेचा कदाचित वैयक्तिक विषय असेल, कारण ज्या विषयावर नाना पटोले बोलतात त्यांचे सर्वोच्च नेते म्हणजे आदरणीय राहुल गांधी, आदरणीय प्रियंका गांधी, सोनियाजी गांधी हे तर त्यांच्याबरोबर बसून सगळे चर्चा करतात आणि निर्णय घेत असतात. त्यामुळे कदाचित अशा काही प्रकरणांमध्ये
आघाडीत बिघाडी?
नाही, भविष्यामध्ये तर आघाडीत आता जर एकटे एकटे लढायची ते बोलतायत, भविष्यामध्ये जी आघाडी लोकसभेला राहिली ती विधानसभेला राहील हे सांगता येत नाही.
सर, भुजबळांनी वेगळी भूमिका मांडावी असं ओबीसीचं म्हणणं आहे. का वाटतं जरांगे असतील सगळे?
भुजबळ साहेबांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून आज त्यांचं वय 75 आहे, परंतु मी जवळजवळ 40 वर्षापासून भुजबळ साहेबांना ओळखतो. त्यांनी आजपर्यंत समता परिषदेच्या या माध्यमातून असलेल्या अनेक विषयावर त्यांनी ज्वलंत आवाज उचललेला, त्यामुळे त्यांना मानणारे काही कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा काय समता परिषदेचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु भुजबळ साहेबांनी सांगितलं की मी कुठेही नाराज नाही, मी समाधानी आहे आणि एखाद्या पक्षामध्ये सगळं काही मनाला वाटेल तसं काही मिळत नसतं, त्यामुळे कुठेतरी समाधान सुद्धा व्यक्त करायचं असतं असं त्यांनी स्वतःच सांगितलं.
सर, एकीकडे आता 27 तारखेला अधिवेशन सुरू होतंय, तर दुसरीकडे ओबीसीचं एक उपोषण मागे घेण्यात सरकारला यश आलेलं आहे. मात्र ओबीसीचं आरक्षणासाठी हाके जे आहेत ते अजूनही आंदोलनावर.
सरकारची भूमिका स्पष्ट आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावू देता मराठ्यांना जे दुर्बल घटकातील मराठे आहेत त्यांना ते त्यांचा जो अधिकार आहे तो देण्यात येईल आणि तो अधिकार देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही याची ग्वाही राज्यातील महायुतीच्या सर्व नेत्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्रीपदाची धुरा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेऊन जवळ 2 वर्ष आता पूर्ण होतील, परंतु ह्या 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्य जनतेची कामं, प्रामुख्याने शेतकरी असू द्या, आमचा वारकरी असू द्या किंवा महिलांचे प्रश्न असू द्या, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असू द्या, तरुण मुलांचे प्रश्न असू द्या, विद्यार्थ्यांचे प्रश्न असू द्या, सोडवण्यामध्ये यशस्वी ठरणारा एक मुख्यमंत्री म्हणून पूर्ण देशामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं आज नाव घेतलं जातं. आणि आम्हाला अभिमान आहे की आमच्या पक्षाचा प्रमुख एवढा लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून पूर्ण देशामध्ये नव्हे तर इतर देशांमध्ये सुद्धा प्रभावी ठरलेले आहे. आज आमचा दुसरा वर्धापन दिन आहे. त्यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा घेतल्यानंतर आणि पक्षाचा प्रमुख म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर आम्हाला आनंदाचं वातावरण आहे, शिवसैनिकांमध्ये उत्साह आहे. ज्यावेळेस पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची शपथविधी होती, त्या शपथविधीच्या पूर्वी ज्या सेंट्रल हॉलमध्ये सभा झाली आणि त्या सभेमध्ये आमच्या देशाचे अनेक दिग्गज नेते बोलत असताना मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जे भाषण केलं आणि मोदीजींना शुभेच्छा दिल्या, सर्व शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. शिवसेनेमध्ये असं कधीही घडलं नव्हतं तसं एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये घडत आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हा जो आमचा वर्धापन दिन हा एक आगळावेगळा ठरणार आहे. राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका लढत असताना फक्त 15 जागा आम्ही लढलो आणि 15 जागा लढून 7 जागा आम्ही निवडून आणल्या आणि 7 जागा निवडून आल्यानंतर राज्यातला मोठा, सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट असलेला पक्ष 46.77% स्ट्राईक रेट आमचा आहे. आणि हा एवढा मोठा पक्ष 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जनजागृत लोकांच्या माध्यमातून मोठा केलेला आहे. त्यामुळे त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सगळे शिवसैनिक वाट बघतायत, वाजत गाजत गुलाल उधळत ढोल ताशाच्या गजरामध्ये उद्या आम्ही वरळीला पोहोचणार आहोत आणि मुख्यमंत्री म्हणून आणि पक्षाचे प्रमुख म्हणून उद्या आम्हाला काय मार्गदर्शन करता याची वाट सगळे सर्वसामान्य शिवसैनिक बघतोय आणि आम्ही आतुरतेनं त्यांच्या भाषणाची आणि त्यांनी जो विचार उद्या ते मांडतील स्वर्गीय शिवसेना प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली तो विचार घ्यायला आम्ही तयार आहोत. राज्यामध्ये पहिली महापालिका ठाणे महापालिका आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यानं माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी पहिल्यांदा हा राबवलेला आणि त्याला योग्य तो प्रतिसाद मिळतोय. फक्त जनजागृती होणं गरजेचं असल्याकारणानं कचरा मुक्त ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघ भविष्यामध्ये हा होणार आहे.
सर.